पाचोऱ्यात बंद घर फोडून चोरट्यांनी पैसे व दागिन्यावर मारला डल्ला. पाचोरा शहराच्या भडगाव रोडवरील समृद्धी नगरच्या मागील बाजूस गोपालकृष्ण नगर रोडवरील बंद घराचे कडी कोंडा तोडून कपाटातील सुमारे पाच हजार रोकड व लहान मुलाचे कानातील सोन्याच्या बाळ्या, पायातील चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना सोमवारी तेवीस जून सकाळी उघडकीस आली. सदर घर मालक रोहिदास पाटील रविवारी आपल्या गावी अंतुर्ली येथे गेले असता ही घटना रविवारी रात्री घडली. रोहिदास पाटील आज सकाळी घरी आले असता त्यांनी घराचे कुलूप तुटलेले दिसले. घरात चोरी झाल्याचे लक्षात येताच त्यांनी घरात जाऊन पाहिले असता कपाटातील सामान अस्ताव्यस्त दिसून आले. रोख पाच हजार रुपये व लहान मुलाचे दागिने चोरी झाल्याचे त्यांना समजले. या प्रकरणी घरमालक यांनी दिलेल्या तक्रारीवरून पाचोरा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आपण बघत आहात आपले चॅनल झूम मराठी. आपण हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करावे आणि फेसबुकवर बघत असाल तर आमचे पेज फॉलो करा.